नमस्कार. आता मात्र रविराजने सगळ्यांसमोर अर्जुनला प्रश्न विचारल्यावर अर्जुनने त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं असतं. आता अर्जुनचा निर्णय ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. रविराज म्हणतो, मी बोललो होतो ना प्रिया की हा अर्जुन मनापासून कधीच लग्नाला तयार होणार नाही. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन काय बोलतोयस तू हे? अरे तूच बोलला होतास ना मी तन्वीशी लग्न करेन म्हणून तू लग्नाला तयार झालास ना, आणि आता तू माघार घेतोयस, नकार देतोयस. तेव्हा अर्जुन लगेच रडतो आणि कल्पनाचे पाय पकडतो आणि म्हणतो, आई खरं खरं तुला सांगतोय, मला तन्वीशी लग्न नाही करायचंय. माझं सायलीवर खूप मनापासून प्रेम आहे. मी तिच्यासोबत नाही लग्न करू शकत. मला सायलीशीच लग्न करायचं आहे. मी करेन तर सायलीशीच लग्न करेन. तुम्ही का मला समजून घेत नाही आहात? अगं आमच्या तिघांचे आयुष्य उद्ध्वस्त होतील. आम्ही लग्न करून दोघं कधीही सुखी होणार नाही. त्यामुळे मी तन्वीला बायकोचा दर्जा कधी देऊच शकत नाही. तन्वीचा आणि माझा सुखाचा संसार कधी होऊच शकत नाही. जर तुला तुझा मुलगा सुखी पाहायचा असेल ना तर तू माझं सायलीसोबत लग्न लावशील, या तन्वीसोबत नाही. खरंच सांगतोय मम्मा. आता सगळ्यांनाच तो विनंती करतो, पूर्णाजी, प्रताप सगळ्यांनाच विनंती करतो, रविराजला देखील. आता रविराज म्हणतो, मी तर आता तन्वी आणि अर्जुनचं लग्न मोडलं आहे. मी यांचं लग्न आता कधीच लावू देऊ शकत नाही. मी कधीच तयार होणार नाही, कारण मला माझ्या मुलीचं आयुष्य आगीत नाही घालवायचं आहे, आगीत नाही तिला ढकलून द्यायची आहे. प्रिया म्हणते, असं काय बोलताय तुम्ही बाबा? अहो या अर्जुनला कळत नाहीये. तेव्हा रविराज म्हणतो, तू गप्प बस, तो बरोबर बोलतोय. त्याचं प्रेम आहे सायलीवर, त्यांचंच लग्न झालं पाहिजे. रविराज पूर्णाई, कल्पना आणि प्रतापला विनंती करतो की मी तुम्हाला विनंती करतो की अर्जुनचं लग्न तन्वीसोबत नाही तर सायलीसोबत लावून द्या. तन्वी आणि अर्जुन कधीही सुखी होऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यात कधी प्रेम होऊच शकत नाही. त्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा आपण वेळीच त्यांना सावरूया. तेव्हा आता शेवटी पूर्णाई म्हणतात, मग ठीक आहे, आता काय बोलणार, आता अर्जुनचीच इच्छा नाही तर आपण तन्वी आणि अर्जुनचं लग्न मोडूया आणि सायली आणि अर्जुनचंच लावूया. कारण जर त्याला सायलीसोबत तो खुश राहणार असेल, सायलीचंच त्याच्यावर प्रेम असेल तर आपण तरी काय करणार? त्याला सायलीच बायको म्हणून हवी असेल तर त्याच्या सुखासाठी मी काही करायला तयार आहे. आता मात्र पूर्णाजी असं बोलतात, सर्वजण त्यांच्याकडे बघत राहतात. अर्जुन आणि चैतन्याला तर खूपच आनंद झालेला असतो. आता शेवटी पूर्णाईने अर्जुन आणि सायलीचं लग्न ठरवलेलं असतं. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही सुद्धा आता याच्या बाजूने बोलायला लागलात. तेव्हा पूर्णाई म्हणतात, विचार कर कल्पना, अगं जर अर्जुनला आपल्याला सुखी बघायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागेल. त्या मुलीला आपल्याला या घरात आणावंच लागेल सून म्हणून. तेव्हा प्रताप म्हणतो, हो कल्पना, मला सुद्धा पूर्णाईचं म्हणणं पटतंय. मी असं अर्जुनला टेन्शनमध्ये आणि त्रासात नाही बघू शकत. तो माझा मुलगा आहे, त्याचं सुख जिथे आहे तिथेच आपलं सुख असलं पाहिजे.
तेव्हा कल्पना म्हणते, मग ठीक आहे, जर तुमचं सगळ्यांचं तसं म्हणणं असेल तर मी सुद्धा नाही नकार देत, ठरलं तर मग आता लग्न होणार ते अर्जुन आणि सायलीचंच, असं कल्पना म्हणते. आता प्रियाला राग येतो. प्रिया पुढे येते आणि म्हणते, तुम्ही सगळ्यांनी माझ्याशी गद्दारी केली आहे, माझं आणि अर्जुनचं लग्न मोडून आता सायली आणि अर्जुनचं लग्न ठरवताय ना, मी तुम्हाला कधीच सोडणार नाही, कधीच माफ करणार नाही, असं म्हणत रागाने प्रिया तिथून निघून जाते. तर आता इथे सगळ्यांनी मिळून अर्जुन सायलीचं लग्न ठरवलेलं आहे. कल्पना म्हणते, मी आताच जाते आणि सायलीला सगळं सांगून येते. अर्जुन खूपच खुश होतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.